त्यांची आता परवाच्या सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचे उमेदवार अनेक प्रभागामध्ये दिल्यामुळे झाडाझडती घेतलेली आहे आणि आता त्यांच्या तो प्रतिष्ठेचा विषय झालेला असून ते आता रस्त्यावरती दारोदारी हिंडायची त्यांची ही वेळ नसती आली जर त्यांनी मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली असती तर भारतीय जनता पक्षामधून. पण असो, ठीक आहे, आता ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, नेत्याविरुद्ध कार्यकर्त्याची लढाई आहे आणि जेवढे चंद्रकांत दादा माझ्या प्रभागात फिरतील तेवढं माझं लीड शंभर टक्के वाढणार. फक्त चंद्रकांत दादांना फक्त चंद्रकांत दादांना एवढी विनंती की बाबा लोकांना चॉकलेट वाटत फिरू नका आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना कुठलाही पेढा चारू नका.
पण ते एकंदरीत मग ते आश्वासनं देत आहेत, काय पूर्ण होतील ते दिसत आहेत या निमित्तानं.
या भागामध्ये त्यांनी एकही विकास काम केलं नाही आहे. मी आता विकासावरती बोलतोय. त्यांनी या भागामध्ये प्रचार करताना इथल्या नागरिकांनी दाखवावं की त्यांनी या भागात काय केलं आहे. माननीय नरेंद्रजी मोदी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची कामं सोडली तर त्यांच्याकडे स्वतःचं दाखवण्यासारखं असं काय नाही आहे. त्यामुळे ते आता त्यांच्या हातनं ही निवडणूक गेलेली आहे आणि ती दारोदारी फिरतात. आता फिरू द्या किती फिरतात तेवढे. त्यांनी त्यांची विकास कामं दाखवावी या निवडणुकीमध्ये तरी, कारण त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही आहे आणि स्वतः पण काय करायचं नाही आणि दुसरा जो करतोय कार्यकर्ता त्यालाही राजकारणामध्ये जिवंत ठेवायचं नाही, ही त्यांची खऱ्या अर्थाने राजकारणाची राजनीती आहे. याचा परिणाम चंद्रकांत दादा जेवढे फिरतील तेवढं माझं मतदान वाढणार आहे, कारण चंद्रकांत दादांनी जे केलेलं आहे अख्खा महाराष्ट्र पाहतोय, अख्खे पुणेकर पाहतात, अख्खा बाणेरवाडी, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, सूस, म्हाळुंगे इथली जनतेने सर्व पाहिलेलं आहे. आता यांचा चेहरा या भागातली जनताच त्या ठिकाणी उघडा करणार आहे. हे खोटे वादे कसे आहेत तर नाही का, कारण या ठिकाणी जो काम करतो ते लोकांच्या मनामध्ये राहतं. ते मी ज्योतिषी आहे, मी भविष्यवाणी करतो, इथून मागची त्यांची एक तरी भविष्यवाणी खरी झाली का हे जनतेला माहिती आहे. आणि त्यांनी बरं झालं भविष्यवाणी केली, कारण त्यांची भविष्यवाणी कधीच खरी होत नाही.